माझं नाव संदीप साबाजी सावंत. मी या ठिकाणी या विभागामध्ये 10 वर्ष राहत आहे. खरं तर आम्ही आज सर खूप थकलो आहे. गेल्या 9 डिसेंबरपासून आम्हाला जी नोटीस लागली त्यापासून आमची विभागातील सर्व नागरिकांची समितीची आमची पळापळ सुरू आहे. आज सकाळीसुद्धा आम्ही स्थानिक आमचे आमदार, विभागाचे आमदार रवींद्रदादा चव्हाण यांच्यासुद्धा आम्ही सकाळी जाऊन चर्चा केली. त्यानंतर स्थानिक नगरसेवक तसेच लोकसभा खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्यासुद्धा ऑफिस ठिकाणी जाऊन आम्ही त्यांना आमचं पत्रक दिलेलं आहे. आणि असं असताना आम्ही आमचा हा जो रेल्वेने आम्हाला नोटीस दिली त्याबद्दल आमचं न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे, न्यायालयामध्ये केस चालू आहे. जरी आम्ही जर घरं घेतली आहेत ती विकत घेतलेली आहेत, आम्ही कुठे रेल्वेच्या जागेवर अतिक्रमण केलेलं नाही. रेल्वे जर आम्हाला म्हणत असेल अतिक्रमण केलं तर आम्ही आमच्याकडे जे आम्हाला रेल्वे इथल्या बिल्डर वर्गाने जे आम्हाला पेपर दिले आहेत, आम्ही जागेचा टॅक्स भरतो, हे सगळं आम्ही त्यांना सादर करतो आहे. आम्ही कोर्टालासुद्धा ते रेल्वे कोर्टालासुद्धा ते आम्ही सादर केलेलं आहे. आम्हाला आमची वास्तू आम्ही आमच्या मेहनतीने आमच्या मुलाबाळांचा भवितव्याचा विचार करून मोलमजुरी करून या ठिकाणी विभागातील राहणाऱ्या गरीब वर्ग, महिला वर्ग आणि नोकरदार जे आहेत त्यांनी अतोनात मेहनत करून हे घर स्वतःसाठी घेतलेलं आहे. स्वतःच्या मुलाबाळांचा
एकूण किती घरं बाधित होत आहेत आणि तुमची पुढचा आंदोलनाची दिशा काय असणार?
या ठिकाणी घरं आहेत, 410 घरं आहेत विभागामध्ये आणि 209 लोकांना नोटीस लागलेली आहे रेल्वेची. आणि तरी पण काही गोष्टी आम्हाला सिद्ध झाल्यात की ही रेल्वेची जागा आहे, त्यामुळे पूर्ण विभाग आम्ही एकत्रित येऊन या विषयाला आम्ही न्यायालयीन लढा देत आहोत. आणि जर आम्हाला हे आमचं जर छात्र हरपलं, घर हरपलं तर आम्हाला कुटुंबासमवेत सामूहिक आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही आणि आम्ही ते करणार. आम्ही प्रशासनाला सांगतोय की आम्ही हे सर्व विकत घेतलेलं आहे, आम्ही ज्या गोष्टी विकत घेतलेल्या आहेत ते सगळ्या गोष्टीचा आमच्याकडे पुरावा आहे. आम्ही कोणत्याही जागेवरती रेल्वेच्या या शासनाच्या प्रशासनाच्या जागेवर अतिक्रमण केलेलं नाही.
बोल. माझं नाव श्रद्धा विलास वाडवळ आहे. मी या गणेश नगर भगवान कटे चाळीमध्ये आज 12 वर्ष राहत आहे. माझे ह्या इथे जे रेल्वेची नोटीस आली आहे त्याच्याबद्दल आमचं सगळ्यांचं एकच मत आहे की आम्हाला प्रशासनाने या रेल्वेने आम्हाला ह्याच्याबद्दल काहीतरी आम्हाला गणेश म्हणजे ह्या जागेबद्दल किंवा बिल्डराने आमची जी फसवणूक केली आहे त्याच्याबद्दल आम्हाला काहीतरी मोबदला द्यावा, आम्हाला आमचं पुनर्वसन करावं. आणि दुसरं म्हणजे आमचा आता प्रयत्न चालू आहे की आम्हाला जसं कोर्टामध्ये आम्ही केस टाकून ती लढतो आहे त्या कोर्टामधूनही आम्हाला काहीतरी न्याय मिळावा यासाठी आम्ही सगळं प्रयत्न करत आहोत. याच्यासाठी आम्ही रवींद्र चव्हाण, श्रीकांत शिंदे यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे. परत आमचे जनार्दन म्हात्रे आहेत नगरसेवक, त्यांच्याशीही आमचं बोलणं झालेलं आहे, तेही आम्हाला मदत करतात सातत्याने. पण याच्यातून आम्हाला सरकारकडे एवढीच विनंती आहे की आमच्या या जागेबद्दल किंवा आमच्यावर जे संकट आले त्याचा तुम्ही पुनर्वसन करावं, बस एवढीच माझी मागणी आहे.
तुमची भूमिका सांगा.
मी शिवशंकर गणपत धबडगे, गेल्या 12 वर्षापासून मी ते वास्तव्यास आहे. मी एक मोलमजुरी करणारा माणूस आहे आणि या मोलमजुरी करून थोड्याशा कष्टाच्या पैशातून मी येथे वास्तू खरेदी केलेली आहे. परंतु आता या डिसेंबर महिन्यामध्ये रेल्वेची नोटीस आली आणि त्यामध्ये सांगितलेलं आहे की हे घर या रेल्वेच्या जागेत अतिक्रमण केलेलं आहे. परंतु हे कोणत्याही पद्धतीचं आम्ही अतिक्रमण केलेलं नाही, तर विशिष्ट मोबदला देऊन हे घर आम्ही विकत घेतलेलं आहे. आणि जर आजच्या परिस्थितीत हे घर बाधित होत असेल तेव्हा माझ्यापुढे प्रश्न आहे की मी पुढचं आयुष्य कसं जगायचं. तेव्हा मला प्रशासनाला किंवा रेल्वेला एवढीच विनंती आहे की आम्हाला कोणत्याही प्रकारचं घर बाधित न करता आमचं पुनर्वसन करण्यात यावं किंवा योग्य ते मोबदला देऊन आम्हाला कोणत्याही बाधा न येता आमच्यावर जे काही आहे त्याचं संकट आहे त्याचं निवारण करावं. धन्यवाद.